तिखट आणि लज्जतदार, हिरवी आणि लालभडक, सर्वसामान्यांच्या आयुष्यात स्पाइस आणणारी आणि रोजच्या रोज कुठल्या ना कुठल्या रूपात पोटात जाणारी ही मिरची. भारतातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या आकाराची आणि कमी जास्त तिखटपणा असणारी मिरची ही पिकते. झाडावरून तोडल्यावर लगेच वापरली जाणारी ताजी आणि हिरवी मिरची असो किंवा साठवण करून प्रोसेसिंगसाठी वापरली जाणारी लाल भडक चुरचुरीत मिरची असो, दोन्हींमध्ये व्हिटॅमिन सीचा मुबलक खजिना असतो. अशी ही वर्षातील सगळ्या ऋतूंमध्ये पिकणारी मिरची शेतकऱ्यांना व्हिटॅमिन सी बरोबरच पैशांचा देखील मुबलक पुरवठा करू शकते. त्यासाठी गरज असते काढणीपासून ते विक्रीपर्यंतच्या योग्य नियोजनाची.
maharashtra विजन 2030 नुसार कृषी क्षेत्राचे विकास दर 5% सातत्याने टिकवायचे आहे. त्याचप्रमाणे कृषी अंतर्गत जो होणारी फलपिकांची, फुलांची जी नासाडी आहे ती देखील 15% कमी करायची आहे. या उद्दिष्टात अनुसरून magnet प्रकल्पाची आखणी करण्यात आलेली आहे. या प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांची निव्वळ उत्पन्नामध्ये वाढ करणे, फलोत्पादन व फुलपिकांची गुणवत्ता तसेच त्याची उत्पादन क्षमतामध्ये वाढ करणे आणि काढणी पश्चात होणारी सर्व प्रक्रिया म्हणजे साठवणूक आणि इतर जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी पायाभूत सुविधा याची उभारणी करणे या सर्व बाबींचा समावेश करण्यात आला आहे. शेती क्षेत्रातील महिलांचा सहभाग हे नुसतं उत्पादन प्रक्रियामध्ये नाही तर संपूर्ण मूल्य साखळीमध्ये निश्चित करण्याचं एक निर्धार magnet प्रकल्पाच्या उद्देशामध्ये आहे. महिलामार्फत संचालित शेतकरी उत्पादक संस्था आणि महिला मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना क्षमता विकास तसेच पायाभूत जी सुविधा आहे त्यांच्या विकासमध्ये त्यांचा सहभाग या प्रकल्पामध्ये निश्चितच खूप लक्षणीय राहणार आहे. काढणी पश्चात हाताळणी संदर्भात अद्ययावत तंत्रज्ञान ह्याच्याशी शेतकऱ्यांना अवगत करणे ही आपले आजच्या काळाची मोठी गरज आहे. त्यामुळं या फिल्मच्या माध्यमातून राज्यातील शेतकरी उत्पादक संस्था, मूल्य साखळी गुंतवणूकदार व इतर संबंधित घटक यांनी या प्रकल्पामध्ये स्वतःस्फूर्त पद्धतीने मोठा सहभाग घ्यावा असं आवाहन मी करत आहे.
आपल्या maharashtra राज्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये फलोत्पादन क्षेत्र आणि त्याच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आहे. उत्पादित केलेल्या मालाच्या मूल्य साखळीमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते. साठवण तसेच शीत साखळी सुविधांचा अभाव यामुळे हे नुकसान होत आहे. हा विचार करून आशियाई विकास बँकेच्या अर्थसहाय्याने maharashtra राज्यामध्ये maharashtra agribusiness नेटवर्क प्रकल्प अर्थात MAGNET prakalpa हा राबवला जात आहे. यामध्ये Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या आणि मूल्य साखळी गुंतवणूकदार शेतमालाचे काढणी पश्चात नुकसान कसे कमी करता येईल यावर भर देण्यात आलेला आहे. Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या आणि व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स म्हणजेच मूल्य साखळी गुंतवणूकदार यांना मॅचिंग ग्रँट म्हणजे अनुदान स्वरूपात 60% अनुदान स्वरूपामध्ये अर्थसहाय्य देण्यात येते. या व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स आणि Farmmerce प्रोड्युसर्स कंपन्या यांना खेळते भांडवल, टर्म लोन म्हणजेच की मुदत कर्ज देखील उपलब्ध करून देण्यात येत आहे. या प्रकल्पामध्ये maharashtra राज्य कृषी पणन मंडळाच्या ज्या 45 सुविधा आहेत त्यापैकी 16 सुविधा याचं अपग्रेडेशन करण्यात येत असून बारामती, बीड आणि पाचोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे निर्यात सुविधा केंद्र उभारण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर ती नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आहे, त्याच्यामध्ये सोलर ड्रायर आहे, सौर ऊर्जेवरती आधारणारं कोल्ड स्टोरेज आहे, माती परीक्षण किट आहेत, ड्रोन आहे, हे देखील 60% अनुदानावरती उपलब्ध करून देण्यात येत आहे.
मिरचीची वैशिष्ट्य. मिरचीचा दर्जा हा तिची चव, तिखटपणा, रंग आणि आकार यावरून ठरवला जातो. भौगोलिक परिस्थिती आणि मिरचीच्या प्रकारानुसार यात फरक पडतो. मात्र मिरचीचा प्रकार कुठलाही असला तरी मुख्यत्वे तीन निकषांच्या आधारे मिरचीची गुणवत्ता ठरवली जाते. 1. सलग आणि एकसमान आकार, रंग आणि स्वरूप. 2. मिरचीचा भरीव आणि ठोसपणा. आणि 3. कुठलाही रोग नसणारं आरोग्यपूर्ण पीक. देठापासून टोकापर्यंत गडद हिरवा रंग असणारी मिरची ही उत्तम प्रतीची मानली जाते. देठाच्या बाजूला केशरी रंग येऊ लागलेली मिरची ही शिळी मानली जाते आणि त्याला भावही कमी मिळतो. हे टाळण्यासाठी काढणीपूर्व निगा घेणं हे गरजेचं आहे. काढणीपूर्व निगा. सिंचन, खतं आणि औषधांची फवारणी यांचं योग्य नियोजन केलं तर मिरचीचा दर्जा सुधारायला मदत होते. कुठल्याही प्रकारचा ताण किंवा कमतरता याचा परिणाम मिरचीचा ठोसपणा, तिखटपणा आणि रंगावर होऊ शकतो. हिरवी मिरची नैसर्गिकरित्या लाल होण्यासाठी अधिक कालावधी लागतो.
त्यामुळे मिरचीचा हंगाम लांबण्याची शक्यता असते. ही प्रक्रिया जलद होण्यासाठी मिरचीच्या रोपांवर इथेफॉन याचा प्रयोग केला जातो. मिरचीचा रंग बदलायला सुरुवात झाल्यानंतर लगेच ही प्रक्रिया करण्यात येते. मिरचीचं फळ पूर्ण वाढल्यानंतर आणि त्याचा साधारण 30% भाग लाल झाल्यानंतर एक आठवड्याच्या अंतरानं 100 ppm इथेफॉनची फवारणी केली जाते. 100 ppm पेक्षा जास्त तीव्रतेचं इथेफॉन फवारलं तर मात्र मिरचीची पानगळ सुरू होऊन उत्पादन कमी होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे काळजी घेऊन तयार झालेली मिरची झाडावरून नेमकी कधी काढावी हे समजून घेणंही तितकंच गरजेचं असतं. मिरचीची काढणीची योग्य वेळ कुठली? मिरची हे नॉन क्लायमॅक्टरिक वर्गातील पीक आहे. याचा अर्थ काढणीनंतर मिरची पिकण्याची प्रक्रिया थांबते. त्यामुळे फळ पूर्ण झाल्याची खात्री केल्यानंतरच मिरचीची कापणी करावी. मिरची पिकाचे मुख्यत्वे 3 टप्पे असतात. इमॅच्युअर ग्रीन, मॅच्युअर ग्रीन आणि मॅच्युअर रेड. कच्ची मिरची आणि पिकलेली मिरची यांचा रंग एकसारखाच असतो, मात्र त्याच्या तिखटपणात आणि भरीवपणात फरक असतो. मिरची हाताने वाकवल्यानंतर जर मोडत असेल तर ती कच्ची आहे असं समजलं जातं. हिरवी मिरची आणि लाल मिरची यांच्या काढणीचे निकषही वेगवेगळे असतात. फळाचा आकार, भरीवपणा आणि ठोसपणा यावरून हिरव्या मिरचीच्या काढणीची वेळ ठरवली जाते. मिरची अधिक काळ रोपावर ठेवली तर त्याचा रंग बदलू लागतो. तर मिरचीला निम्म्याहून अधिक लाल रंग आल्यानंतर केली जाणारी काढणी ही लाल मिरचीसाठी असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिरवी मिरची जर देठाकडे लालसर झाली तर ती शिळी आणि कमी प्रतीची मानली जाते. तर लाल मिरचीत थोडा जरी हिरवा रंग राहिला तर ती देखील कमी प्रतीची मानली जाते. असं होऊ नये यासाठी मिरचीच्या काढणीची योग्य पद्धत समजून घेणं हे गरजेचं आहे. काढणीची योग्य पद्धत. मिरची तोडताना हात स्वच्छ धुवावेत आणि नखं कापलेली असावी. काढणी करताना मिरचीला कुठलीही इजा होणार नाही याची काळजी घेणं हे गरजेचं असतं. इजा झालेल्या मिरचीतलं पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि मिरची मऊ पडते. अशा मिरचीचा देठाजवळचा रंगही लवकर बदलतो. त्यासाठी हातानं तोडलेली मिरची अगोदर छोट्या बकेटमध्ये किंवा पिशवीत काढून नंतर मोठ्या बॉक्समध्ये साठवावी.
मिरचीची काढणी शक्यतो सकाळच्या वेळेत करावी. काढणी केलेली मिरची एका तासापेक्षा जास्त वेळ कडक उन्हात राहिली तर त्यातली पाण्याची पातळी कमी होऊन ती खराब होण्याची शक्यता असते. काढणीनंतर शक्य तितक्या लवकर मिरची शेडमध्ये किंवा सावलीच्या ठिकाणी घेऊन जावी. मिरचीचं आयुष्य वाढण्यासाठी काढणीनंतर त्यावर लगेच प्रक्रिया करणं हे गरजेचं असतं. काढणीनंतरची प्रक्रिया. काढणीनंतर मिरचीचं क्लोरिनेशन केलं जातं, म्हणजेच वॉशिंग टँकमध्ये क्लोरीनयुक्त पाण्यानं मिरची धुतली जाते. त्यामुळे किडे आणि अळ्यांपासून संरक्षण मिळायला मदत होते. त्यानंतर ताबडतोब मिरचीवर कूलिंग प्रक्रिया सुरू केली जाते. काढणीनंतर 1 ते 2 तासात जर मिरचीवर कूलिंग प्रक्रिया सुरू केली तर मिरचीचं आयुष्य वाढायला मदत होते. मिरचीची काढणी केल्यानंतर पिकाला एकसारखा लाल रंग येण्यासाठी एथिलीनची प्रक्रिया केली जाते. 100 ppm एथिलीनची प्रक्रिया करून 3 दिवस मिरची 20 ते 25 अंश सेल्सिअस तापमानात आणि 85 ते 90% सापेक्ष आर्द्रता असलेल्या ठिकाणी ठेवली तर पिकाला एकसारखा लाल रंग यायला मदत होते. अर्थात हा रंग येत असताना बुरशी आणि किडीमुळे रंगाचा बेरंग होणार नाही ना, याची काळजी घेणं हे गरजेचं असतं. काढणीनंतरचे रोग. काढणी झालेल्या मिरचीला 2 प्रकारच्या रोगांचा धोका असतो. एक म्हणजे बुरशी आणि किडीपासून होणारे रोग आणि दुसरं म्हणजे साठवणुकीदरम्यान होणारी इजा. काढणीपूर्वी किंवा काढणी दरम्यान जर जोरदार पाऊस झाला तर मिरचीला किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. तर साठवणुकीदरम्यान तापमान 7 अंशांपेक्षा कमी झालं तरी मिरचीला इजा होण्याची शक्यता असते. वजन कमी होणे, डाग पडणे, देठाकडील भागाचा रंग बदलणे अशी लक्षणे दिसू लागतात. 0 अंशाच्या खाली तापमान गेलं तर मात्र मिरच्या पूर्ण खराब होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी 4 प्रकारची काळजी घेणं हे गरजेचं आहे. 1. काढणीनंतर तातडीनं पिकाचं शीतकरण म्हणजेच कूलिंग करावं. 2. काढणी आणि साठवणुकीदरम्यान हाताळणी करताना मिरचीला इजा होणार नाही ना याची काळजी घ्यावी. 3. काढणीनंतर 50 ते 52 अंश तापमान असणाऱ्या पाण्यात मिरच्या 2 ते 4 मिनिटं धुवाव्यात. आणि 4. काढणीनंतर योग्य प्रमाणात जंतुनाशकांचा उपयोग करून निर्जंतुकीकरणाची प्रक्रिया करावी.
मिरचीची वर्गवारी. ज्याप्रमाणे हाताची पाचही बोटं सारखी नसतात, त्याचप्रमाणे एकाच शेतातल्या सगळ्या मिरच्याही सारख्या नसतात. त्यामुळे विक्री करण्यापूर्वी त्यांची वर्गवारी करणं गरजेचं असतं. वर्गवारी करताना खराब झालेल्या, रंग बदललेल्या, जास्त पिकलेल्या आणि मऊ पडलेल्या मिरच्या ह्या वेगळ्या काढाव्यात. चांगल्या मिरच्यांमध्ये खराब झालेली मिरची असेल तर मिरचीला मिळणाऱ्या दरावर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे अगोदर मिरच्यांची वर्गवारी करावी आणि मगच पॅकेजिंगला सुरुवात करावी. पॅकेजिंगची योग्य पद्धत. शास्त्रोक्त पद्धतीनं पॅकेजिंग करणं ही साठवण करण्याची पहिली महत्त्वाची पायरी आहे. मिरचीचं प्रमाण, प्रवासाचं अंतर आणि खरेदीदाराची गरज यानुसार मिरचीचं पॅकेजिंग करण्याची पद्धत बदलते. मात्र साधारणपणे पॅकेजिंगसाठी 3 बाय 2 आकारातील मजबूत अशा कार्टन्स किंवा बॉक्सचा उपयोग करावा. बॉक्समध्ये हवा खेळती राहण्यासाठी खाली आणि वर थोडा गॅप ठेवणं आणि बाजूला रिकामे स्लॉट ठेवणं हे गरजेचं आहे. जर दीर्घकाळासाठी साठवण करायची असेल तर पॉलिथिनचा वापर केला जातो. त्यामुळे आणखीन एक सुरक्षा कवच तर मिळतंच, शिवाय मिरचीतील आर्द्रताही टिकून राहते. जर मिरच्या थेट बाजारात विकायच्या असतील तर छोट्या छोट्या प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये पॅक केल्या जातात. जंतुनाशक प्रक्रिया झाल्या झाल्या मिरचीचं पॅकेजिंग करणं हे गरजेचं असतं. कूलिंग आणि पॅकेजिंग हे करायला उशीर झाला तर मिरचीतील पाण्याची पातळी कमी होऊन त्याचा आकारावर आणि वजनावरही परिणाम होतो. हिरव्या मिरचीच्या साठवणुकीची योग्य पद्धत. मिरचीला हवं असतं थंडगार तापमान. जर सामान्यतः 24 अंश तापमानात मिरची ठेवली तर तिचं वजन दररोज 3.5% कमी होतं. त्याऐवजी जर 8 अंश तापमानात साठवली तर वजन घटण्याचं प्रमाण अर्ध्या टक्क्यापर्यंत खाली येतं. 21 अंशांपेक्षा अधिक तापमानात साठवण केलेल्या मिरच्यांचा पिकण्याचा आणि वजन कमी होण्याचा वेग हा जास्त असल्यामुळे त्यांची दीर्घकाळ साठवण करता येत नाही. साठवण करण्याच्या जागी कूलिंग प्रक्रियेचा वापर करण्यात येतो. यामध्ये पॅकिंग केलेले बॉक्स रेफ्रिजरेटेड रूममध्ये ठेवण्यात येतात, तर नव्यानं आणले जाणारे मिरचीचे बॉक्स अगोदर रूम कूलिंगद्वारे थंड केले जातात आणि नंतर रेफ्रिजरेटरमध्ये ठेवले जातात. ज्या ठिकाणी हवेतील आर्द्रता कमी असते तिथे रेफ्रिजरेटरऐवजी इव्हॅपोरेटर कूलर्स म्हणजेच बाष्पीकरणाची प्रक्रिया करणारे कूलर्स हे वापरले जातात.
हे कूलर्स रेफ्रिजरेटरच्या तुलनेत कमी खर्चिक असतात. या प्रक्रियेद्वारे 16 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान कमी करता येत असल्यामुळे स्थानिक बाजारपेठेत माल विकणाऱ्यांसाठी हा पर्याय परवडणारा असतो. मात्र मिरची 5 ते 6 आठवड्यांपर्यंत टिकवायची असेल तर 7 ते 10 अंश सेल्सिअस तापमानात साठवण करणं हे गरजेचंच असतं. या दरम्यान सापेक्ष आर्द्रतेचं प्रमाण 90 ते 95% ठेवणं हे गरजेचं असतं.
तुमचा जो माल असतो त्याला तुम्ही जर नीट प्रकारे प्री कुलिंग केलं, म्हणजे ऑफकोर्स प्रत्येक प्रॉडक्टला वेगळ्या वेगळ्या टेम्परेचर असतो, त्याचा स्पेसिफिक पॉईंट वेगळा असतो, पण त्यासाठी जर तुम्ही त्याला नीट प्रकारे प्री कुलिंग केलं तर तुम्हाला त्या मालाची आयुष्य किंवा त्या मालाचं इफेक्टिव्ह लाईफ जेव्हा तुम्ही त्याला विकू शकता ते तुम्हाला वाढवून मिळू शकतं. 3-4 दिवस फार तर फार लाईफ मिळू शकतं, त्याच्यापेक्षा जास्त मिळत नाही. पण तुम्ही तेच जर प्री कुलिंग करून थोडे दिवस ठेवलं तर तुम्हाला 7 ते 10 दिवसपर्यंत लाईफ मिळू शकतं. ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची अशी आहे कारण त्यामध्ये तुम्हाला दूरच्या मार्केटला पोचता येतं. म्हणजे आज तुम्हाला जर 2 दिवसाच्याच जवळपास जाता येत असेल तर तुम्हाला 4 दिवस ट्रान्सपोर्ट करूनही आज त्याच्या पुढे जाता येईल, लांब जाता येईल, तुम्हाला त्याची कॉस्ट, तुम्हाला त्याचे पैसे जास्त मिळतील. सो प्रीकूलिंग करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रॉडक्टला pre cooling, proper processing, packaging आणि प्रीकूलिंग, आणि मग त्यानंतर कोल्ड स्टोरेज आणि मग कोल्डमध्येच प्रेफरेबली त्याला डिस्पॅच करणं, हा सगळा प्रोसेस जर तुम्ही नीट केला तर तुम्हाला डेफिनेटली जास्ती चांगला आउटपुट मिळेल, तुमच्याच प्रॉडक्टला रेट चांगला मिळेल आणि मार्केट्स जास्ती चांगले मिळतील.
फलोत्पादन क्षेत्रात काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन विविध शेतकरी उत्पादक कंपन्या तसेच सहकारी संस्था स्थापन केलेल्या आहेत आणि या कंपन्या आणि सहकारी संस्थांमार्फत सभासद शेतकऱ्यांच्या उत्पादित शेतमालाला योग्य बाजारपेठ मिळावी यासाठी या शेतकरी उत्पादक कंपन्या कार्यशील आहेत. पण याबरोबरच सदरील उत्पादनाचे काढणी पश्चात मूल्यवर्धन साखळीमध्ये सुद्धा शेतकरी उत्पादक कंपन्या व सहकारी संस्था यांचा सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे. म्हणून मी माझ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना विनंती करतो की आपण आपल्या शेतकरी उत्पादक कंपन्या व संस्थांमार्फत magnet प्रकल्पात जास्तीत जास्त सहभागी होऊन प्रगती साधावी, जेणेकरून आपल्यासोबतच आपल्या राज्याची आणि पर्यायाने आपल्या देशाची प्रगती होईल. धन्यवाद.
लाल मिरचीच्या साठवणुकीची योग्य पद्धत.
लाल मिरची ही हिरव्या मिरचीपेक्षा वयानं आणि अनुभवानंही मोठी असल्यामुळे जरा जास्तच तापट असते. त्यामुळे लाल मिरचीला अधिकच थंड हवा ही मानवते. लाल रंग येऊ लागल्यानंतर काढणी केलेली मिरची अगोदर वाळवली जाते आणि मग त्याची पॅकबंद बॉक्समध्ये साठवण करण्यात येते. बॉक्समध्ये भरण्यापूर्वी मिरचीवर पाणी फवारण्यात येतं, ज्यामुळे त्याचा नाजूकपणा कमी होतो. प्रत्येकी साधारण 100 किलोच्या बंद बॉक्समध्ये मिरच्यांची साठवण केल्यामुळे एकसमान आर्द्रता पसरायला मदत होते. लाल मिरचीची साठवण 0 ते 10 अंश तापमानात आणि 60 ते 70% सापेक्ष आर्द्रतेत करावी. कमी आर्द्रतेमुळे मिरचीत 10 ते 15% ओलावा टिकून राहतो. लाल मिरचीतील ओलाव्याचं प्रमाण 6 ते 9 टक्क्यांपर्यंत खाली आलं तर मिरची कोरडी आणि अशक्त होते. मिरचीचा रंगही उतरतो आणि ती पटकन खराब होते. साठवण करताना बॉक्सभोवती पॉलिथीन टेप गुंडाळली तर त्यामुळे आर्द्रता टिकून राहायला मदत होतेच, शिवाय धुळीपासूनही मिरचीचं संरक्षण होतं. थोडक्यात काय, तर लाल मिरचीची साठवण करत असताना 3 गोष्टींची खातरजमा करणं हे महत्त्वाचं असतं. 1. मिरचीवर योग्य ती जंतुनाशक प्रक्रिया केलेली असणं. 2. ती नीट वाळवलेली किंवा सुकवलेली असणं. आणि 3. ती मोडलेली किंवा रंग बदललेली नसणं. हे सगळं झाल्यावर वेळ होते आपल्या मिरचीला बाजारात पाठवण्याची.
मिर्ची जिसको हम लोग Chilli भी बोलते हैं, और यहाँ पर maharashtra में मिर्ची का उत्पादन अच्छे पैमाने पे होता है, स्केल पे होता है। और इसको हम लोग दो तरह की तरह से यूज करते हैं। एक तो हरी मिर्ची होती है और दूसरी लाल मिर्ची और फिर उसकी सूखी मिर्ची। सो अभी maharashtra में पहले सूखी मिर्ची का प्रोडक्शन का ज़्यादा ज़्यादा प्लान नहीं था, बट अब कुछ डिस्ट्रिक्ट जो नंदुरबार डिस्ट्रिक्ट या औरंगाबाद डिस्ट्रिक्ट के या बीड डिस्ट्रिक्ट में कुछ एरिया हैं जहाँ पर लोग अभी सूखी मिर्ची का भी उत्पादन किसान लेते हैं। सूखी मिर्ची के लिए जो अभी नया ट्रेंड चला है उसमें मिर्ची जब लाल हो जाती है तो उसको वो लोग हार्वेस्ट करके सन ड्राइंग में अभी करते हैं, अपने एरिया पे लाके या अपने जहाँ पर नियर बाई हार्वेस्ट करते हैं वहाँ पर या उसके आसपास जहाँ पर भी लाके सुखाते हैं। और सुखाने के बाद को मिर्ची को उसको जब हो जाए तो उसको एक ड्राई बैग में जिसमें मॉइस्चर न एब्जॉर्ब करे ऐसे बैग में भर के फिर उसको स्टोर करें। और लाल मिर्ची को, लाल सूखी मिर्ची को भी हम कोल्ड स्टोर पर रख सकते हैं। जब उसका टेम्परेचर हम लोग 8 से 10 डिग्री में रखते हैं, जिससे कि उसको हम 1 साल तक, 1.5 साल तक भी हम मिर्ची रख सकते हैं, अगले सीजन में भी काम आ सकती है। तो जिन किसान लाल मिर्ची में हैं उनके लिए ये बहुत ही उपयोगी है कि वो उसको कोल्ड स्टोर पर रखें। उसको।
बाजारापर्यंतची वाहतूक.
मिरचीची वाहतूक लांब अंतरापर्यंत करायची असेल तर साठवणुकीच्या ठिकाणचं तापमान वाहतूक कंटेनरमध्येही कायम ठेवणं हे गरजेचं असतं. वाहतुकीसाठी शक्यतो रेफ्रिजरेटेड ट्रकचा वापर करावा. मात्र या ट्रकचा साठवणुकीसाठी अजिबात वापर करू नये. रेफ्रिजरेटेड ट्रकमध्ये तापमान नियंत्रित ठेवण्याची सोय असली तरी हवा खेळती राहण्याची सुविधा नसते. त्यामुळे केवळ वाहतुकीसाठीच रेफ्रिजरेटेड ट्रक वापरावेत. वाहतूक करताना टोमॅटो, सफरचंद किंवा कलिंगड यासारख्या फळांसोबत मिरचीची वाहतूक करू नये. ही फळं मोठ्या प्रमाणात एथिलीनचा विसर्ग करत असल्यामुळे त्यांच्या संपर्कामुळे मिरची लवकर पिकण्याची आणि वजन कमी होण्याची शक्यता असते. वास्तविक मिरचीतून अत्यल्प एथिलीन तयार होतच असतं, पण बाहेरच्या एथिलीनचा गंभीर परिणाम हा मिरचीवर होतो. यासाठी साठवणुकीच्या ठिकाणी आणि वाहतूक करताना एथिलीन शोषून घेणाऱ्या पिशव्या ठेवणं हे गरजेचं असतं. पोटॅशियम परमॅंगनेट किंवा इतर पदार्थ वापरून तयार केलेल्या पिशव्यांमुळे हवेतील एथिलीन शोषून घेतला जातो आणि मिरचीचं आयुष्य वाढायलाही मदत होते. प्रक्रिया उद्योग. हिरवी मिरची ही विविध उत्पादनांसाठी वापरली जाते. विविध प्रकारची लोणची आणि सॉस तयार करण्यासाठी हिरव्या मिरचीचा वापर केला जातो, तर लाल मिरचीपासून मिरची पावडर तयार केली जाते. अनेक उत्पादक त्यांच्याकडे आलेली लाल मिरची कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्याऐवजी त्याची पावडर करून ती सीलबंद डब्यात ठेवणं हे पसंत करतात. लाल आणि हिरव्या मिरचीचा वापर अनेक पदार्थांसाठी केला जात असल्यामुळे मिरची उत्पादक शेतकऱ्यांसमोर विक्रीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. योग्य प्रशिक्षणाची गरज. मिरची पिकाची काढणी आणि त्यानंतरची हाताळणी याबाबत शासनाकडून वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं. मिरचीचं आपल्या आयुष्यातलं स्थान काहीसं वेगळं आहे. म्हणूनच सिनेमा आणि साहित्यात मिरची एवढं महत्त्व इतर कुठल्याच पिकाला मिळालेलं नाही. काढणीनंतरचं योग्य नियोजन केलं तर शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीला ही मिरची नक्कीच तडका देऊ शकते. त्याचप्रमाणे शेतकरी देखील म्हणू शकतील, मला हो म्हणतात मिरची उत्पादक शेतकरी.